हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज आहे ना व्हिडिओ थोडासा लेट सुरू केलेला आहे, म्हणजे संध्याकाळचे 5:30 वाजलेले. तर मी आज तुम्हाला थोडंसं माझं संध्याकाळचं जे रुटीन असतं ना तर ते शेअर करणार आहे. तर म्हटलं चला पहिले व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं हॉलमध्ये देवांश खेळत होता, TV पाहत होता आणि खेळतसुद्धा होता ना. तर पूर्ण हॉल आहे ना त्यानं पांगून दिलेलं आहे, सगळं अस्तव्यस्त केलेलं आहे. तर इथून मग हॉलपासूनच आता सुरुवात करते. म्हणजे संध्याकाळचं जर माझं जे रुटीन असतं ना तर मी ते तुम्हाला थोडक्यात शेअर करणार आहे. तर म्हटलं चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी आता पूर्ण हॉल आहे ना आवरून घेणार आहे. पहिला हॉल आवरून घेते, सगळं हॉलमधलं व्यवस्थित आवरून घेते, जिथल्या तिथं सेट करून देते. तर चला.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल पूर्ण हॉल आहे ना अस्तव्यस्त झालेला होता, कारण हे दररोजच केलं जातं. कारण देवांश हॉलमध्येच जास्त खेळतो ना, तर मग हे सगळं तो असं पांगूनच ठेवत असतो. खेळणे ते सगळं त्याचं इथंच असतं. तर मग इथं मी पूर्ण ते व्यवस्थित म्हणजे सोफा झटकून घेतलेला आहे आणि जे सोफ्यावरचे कवर आहे ना तर मग ते असे थोडेसे दाबून देत असते, म्हणजे मग ते निघत नाही. तसं आपण देवांश ते वडताड करतो ना तर मग ते निघून जातात, पण थोडेसे दाबून दिले ना तर मग जास्त वेळ ते व्यवस्थित राहतात. तर इथं मग मी पूर्ण सोफा असा व्यवस्थित झटकून घेतला आणि चहू बाजूने तो असा व्यवस्थित असा दाबून दिल्यासारखा केलेला आहे. तर त्याच्यामुळं मग ते व्यवस्थित राहतं. सगळ्या उशा ते सगळं सेट केलं, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवून दिल्या आणि लगेच मग झाडझूड करून घेतलेली आहे. तर त्याचा अदामादा सुरू होतं, माझ्यासोबत पण काम करत होता तो, म्हणजे खेळणे बिळणे त्यानंच उचलले. मी त्याला उचलायला लावत असते की तुझे खेळणे तू उचलून ठेव, तर मग तो उचलतो. तर इथं मग लगेच मी काय केलं, सगळ्या घरातली झाडझूड करून घेतलेली आहे. कारण तसंही दिवस माळवायच्या अगोदर म्हणजे संध्याकाळ होण्याच्या आतच आपल्याला घरातली झाडझूड करायला पाहिजे, कारण संध्याकाळ झाल्याच्या नंतर झाडझूड करायला चालत नाही. तर इथं बरोबर आता म्हणजे 5 वाजून आहे ना 40 मिनटं झालेली होते. तर इथं मग मी पटकन आहे ना लगेच झाडझूडसुद्धा करून घेतलेली आहे. सगळ्या घरातली झाडझूड केलेली आहे. हॉलच जास्त खराब होतो, बाकीच्या रूम तर जशा येतात तशाच राहतात, पण हॉलमध्येच जास्त खराब होते. तर इथं पूर्ण हॉल व्यवस्थित आवरून घेतला. त्याच्यानंतर सगळ्या घरातली झाडझूड झाली आणि मग म्हटलं चला आता थोडासा चहा घेऊ, कारण संध्याकाळी पण चहा घेण्याची सवय ना, सकाळी घेत असते थोडासा अर्धा कप आणि संध्याकाळी तर दोन्ही टाईम चहा घेण्याची सवय लागलेली आहे. तर मग त्याच्यामुळं आणि नाही घेतला ना तर कामही म्हणजे असे पटपट होत नाही. तर म्हटलं चला आता चहा घेऊ. तरी बाहेर पण असं पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. तर हे बघा थोडासा पाऊससुद्धा सुरू झालेला होता, हवा सुटलेली होती ना आणि एकदम थंडगार असं वाटत होतं बाहेर. तर मग चला चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर परत तुमच्याशी बोलते. तर चला मग.
तर इथं आमचा चहा घेऊन झाला. त्याच्यानंतर लगेच मग मी दिवाबत्ती करून घेतलेली आहे. तुळशीजवळ दिवा लावत असते, उंबरठ्याजवळ दिवा लावत असते आणि स्वामी चरित्र सारामृत आहे ना तर त्याचे 3 अध्याय वाचत असते. आणि माळी जे असतात ना तर 11 माळी, तर मी सकाळी देवपूजा करते ना तर तेव्हाच 11 माळी करून घेत असते आणि 3 अध्याय ना मग संध्याकाळी वाचते. तर हे मग असं माझं रेग्युलर आहे समजा देवपूजेमध्ये ना 3 अध्याय 11 माळी, नाही जास्त काही आपल्याकडून सेवा झाली, एवढी जरी केली ना आपण तर खूप होते. तर मग तेवढं मी करत असते, जास्त तर काही करणं होत नाही आता सध्या तरी. तर चला इथं अध्याय वाचून घेते. तर इथं माझे अध्याय वाचून झालेले होते आणि त्याच्यानंतर लगेच मी तुळशीजवळ आणि उंबरठ्याजवळ दिवा लावून दिलेला आहे, कारण थोडासा दिवस माळवायला वेळ होता ना, तर मग थोडेसे उशिरा लावलेले तुळशीजवळ आणि उंबरठ्याजवळ दिवे. तर चला इथं मी दिवे लावून देते आणि लगेच स्वयंपाकाला सुद्धा लागते. तर मी पूर्ण तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर चला मग.
तर चला माझी आत्ताच देवपूजा करून झाली, उंबरठ्याजवळ तुळशीजवळ दिवा लावून झालेला आहे आणि पोथीसुद्धा वाचून झालेली आहे. तर म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागते, कारण बरोबर आता 7 वाजले. स्वयंपाकामध्ये ना मी शेंगोळे बनवणार आहे पारंपरिक पद्धतीचे, म्हणजे थोडेसे मिक्स पीठ टाकणारे सगळेच थोडे थोडे आणि त्यापासून शेंगोळे बनवून त्याला फोडणी देणार आहे. तर तसं मी तुम्हाला ते दाखवतेच, फुल म्हणजे पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे. तर म्हटलं चला, तर त्याचं आहे ना सर्वप्रथम मी वाटण करून घेते की कशा पद्धतीने मी ते वाटण बनवते. तर चला तर इथं मी शेंगोळे बनवण्याची तयारी सुरू केलेली आहे. तर इथे ना सर्वप्रथम आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ, जास्त नाही थोडेसे, तेवढे शेंगदाणे भाजून घेणार आहे मी. तर इथं शेंगदाणे भाजेपर्यंत ना मी वाटण तयार करून घेते. तर त्याच्यामध्ये मी इथं एवढा मोठा सांबार घेतलेला आहे, इथं हिरवी मिरची घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जिरं सुद्धा टाकायचं आहे. त्याच्यानंतर जिरं, त्याच्यानंतर खूप साऱ्या लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर इथं मी 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ते सुद्धा ॲड करायचे. तिखटाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं आता हे शेंगदाणे भाजलेले आहे, तर हे शेंगदाणे सुद्धा मी याच्यामध्ये काढून घेते. आता हे मिश्रण आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर चला मी ग्राइंड करून घेते आणि ग्राइंड केल्याच्या नंतर परत दाखवते.
तर हे बघा, इथे ह्या पद्धतीने हे असं मिश्रण मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर चला मी आता आहे ना शेंगुळ्याचं जे कणिक मळलं जातं ना, तर ते कणिक मळून घेते आणि तुम्हाला पण दाखवते की कशा पद्धतीने ते कणिक मळायचं. तर चला, तर इथं मी ह्या वाटीमध्ये ना सगळे कणिक काढून घेते आणि त्याच्यानंतर मग ते एकदम सगळे चाळून घेणार. तर याच्यामध्ये ना सर्वप्रथम मी इथं बाजरीचं कणिक घेते जवळपास 2 चमचे. त्याच्यानंतर बेसन पीठ ॲड करते जवळपास 2 चमचे. त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ ते सुद्धा 2 चमचे. इथं मी गव्हाचं कणिक घेते जवळपास 3 चमचे. तर इथं मी आता हे कणिक सगळं चाळून घेते. तर इथं मी याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ ॲड करते. थोडंसं याच्यामध्ये ना तेल टाकून घेते, जास्त नाही, पोहे खायच्या चमच्यानं 1 चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकून घेते. त्याच्यानंतर आपण जो मसाला ग्राइंड केलेला आहे ना, तर त्यातला अर्धा मसाला आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मग अर्धा आहे ना आपण फोडणीला ठेवू. तर इथं मी जवळपास 4 चमचे हा मसाला ॲड करून दिलेला आहे. तर पहिले ना हे कणिक याच्यामध्ये असं व्यवस्थित मळून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं घट्टसर मळायचं, एकदम पातळ नाही मळायचं, ते थोडंसं घट्टसर पाहिजे. तर इथं आता हा गोळा तयार झालेला आहे. तर मी याच्यावरती ना एक झाकण ठेवून देते आणि 5-10 मिनिटं ना असाच हा सेट होऊ देते तोपर्यंत जे. तर चला, इथं माझं कणिक मळून झालेलं आहे. पण आता जे म्हणजे फोडणी द्यायची आपल्याला, जे सूप बनवायचं आहे ना शेंगोळ्याचं, तर त्याचं तयारी करून घेते, म्हणजे मी त्याला फोडणी देऊन देते. तर मग त्याच्यानंतर मग ते उकळेपर्यंत मी पटपट शेंगोळे करणार आणि त्याच्यामध्ये ॲड करून देणार. पण पहिले आता मी ती फोडणी देते. तर चला मग. तर इथं मी तीच कढई घेतलेली आहे. तर त्याच्यामुळे गॅस सुरू केला. तर याच्यामध्ये सर्वप्रथम मी तेल टाकून घेते. थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही तेल टाकायचं. इथं मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. तर इथं मी आता त्याच्यामध्ये ना मोहरी टाकून घेते थोडीशी. त्याच्यानंतर जिरं, थोडीशी हळद आणि थोडंसं मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर एवढं सगळं टाकून झालेलं आहे आणि जो मसाला आपण ग्राइंड करून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करून द्यायचा.
तर इथं हा मसाला चांगला तेलामध्ये असा परतून घ्यायचा. तर इथं हा मसाला आहे ना तेलामध्ये चांगला म्हणजे कलसून झालेला आहे. तर इथं मी याच्यामध्ये आता पाणी सोडून देते, म्हणजे याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. मी जवळपास याच्यामध्ये ना 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करते, कारण आपण कणकीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे ना, त्याच्यामध्ये मग थोडंसं कमी टाकते. तर चला मी आता याला उकळू देते आणि तोपर्यंत मग शेंगोळे बनवून घेऊ. तर चला याला एक उकळी देते आणि उकळी आल्याच्यानंतर परत दाखवते. तर इथं एक कणिक आहे ना आता चांगलं मुरलेलं आहे, कारण 5-10 मिनटं झालेले आहे. तर चला मी आता पटपट शेंगोळे वळून घेते आणि तशी तुम्हाला दाखवते. चला तर इथं मी थोडासा गोळा तोडून घेतला आणि असे लांब लांब हे शेंगोळे बनवून घेतलेले आहे. गोलाईसुद्धा बनवल्या जातात आणि छोटे छोटे तुकडे करूनसुद्धा बनवले जातात. प्रत्येकाची बनवण्याची वेगळी वेगळी पद्धत म्हणजे असते, पण मी ह्याच पद्धतीने बनवते. असे लांब लांब बनवले म्हणजे पटकन होतात, जर कोणी सोबत असलं ना तर मग लवकर होतात, तर वेळेअभावी मग मी अशा पद्धतीनेच बनवत असते. तर एवढे छान होतात हे शेंगोळे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हणजे याचं सूप तर एवढं छान लागतं आणि मुलांनाही खूप पौष्टिक आहे, कारण त्याच्यामध्ये सगळे मिक्स म्हणजे पिठं टाकलेले असतात ना, मिक्स पिठाचे शेंगोळेच खूप छान होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
इथं मी एवढे शेंगोळे बनवून घेतलेले हे बघा, आणि इथं तुम्हाला दिसतंय थोडंसं कणिक, तर हे ना मी पाण्यामध्ये असं मिक्स करून घेणार आहे आणि आपण ज्या पाण्याला फोडणी दिलेली नाही म्हणजे सूपाला, तर त्याच्यामध्ये हे पाणी ॲड करणार आहे. तर चला मी हे पाण्यामध्ये मिक्स करून घेते. हे पाण्यामध्ये असं टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याची चव आहे ना तर आपण जे सूप आहे ना तर त्याच्यामध्ये उतरते. खूप पौष्टिक असतं हे, पावसाळ्याचं, हिवाळ्याचं. आता सध्या बाहेर तर पाऊस सुरू आहे, मी दाखवलं तुम्हाला की इथं थोडा थोडा पाऊस सुरू झालेला आहे. तर हे असं म्हणजे एकदम पौष्टिक असं सूप छान लागतं पावसात आणि मुलांना खूप हेल्दी आहे. त्याच्यामध्ये ना मी सगळ्या प्रकारचे कणिक टाकलेले आहे ना, तर त्याला एकदम छान टेस्ट येणार. तर हे बघा इथे पाणी असं मी तयार करून घेतलेलं आहे. तर हे पाणी ना मी फोडणीमध्ये देऊन देते. तर इथं पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, पण मग आता मी हे पाणी टाकून परत 5 मिनिटं शिजून घेते. तर चला, तर इथं एकदम मस्त उकळी आलेली आहे. तर मी आता हे शेंगोळे ना याच्यामध्ये ॲड करते.
तर चला इथं मी हे शेंगोळे शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला, तर इथं शेंगोळे ना हे बघा एकदम मस्त शिजून झालेले आणि याचं जे सूप आहे तर एकदम मस्त झालेले आहे. तर चला मी आता थोडेसे देवांच्या पप्पांना देते आणि देवांशले पण देते. तर चला हे खाऊन बघितलं कसं आहे.
तर शेंगोळे खाऊन झाले, सगळं आवरून झालं आणि एवढी छान झालेली होती रेसिपी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघ जा. ह्या पद्धतीचे शेंगोळे एवढे छान होतात आणि खूप हेल्दी मुलांसाठी आणि थंडीचे पावसाचे तर खूप छान पण लागतात ते. त्याचंच जे सूप बनवलं जातं ना तर ते एकदम छान म्हणजे टेस्टी लागतं. तर इथं माझं सगळं आवरून झालेलं आहे, गॅसचा ओटा एकदम पुसून घेतलेला आहे, सगळं क्लीन करून ठेवलेलं आहे, जिथल्या वस्तू तिथं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर इथं मी तुम्हाला आज माझं पूर्ण संध्याकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे की कशा पद्धतीनं मी कामं करते संध्याकाळचे, कसे माझे कामं असतात, कशा पद्धतीनं मी कामाचं नियोजन करते. तर हे जे होम टूर केला होता ना तर त्या दिवशी गुलाबाचे फुलं म्हणजे मी असे थोडेसे पाण्यामध्ये टाकलेले होते, तर अजून पण ते चांगले, आता थोड्याशा पाकळ्या पडायला लागलेल्या आहेत त्या फुलांच्या. तर चला तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे पण मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना.